नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा शेतकरी असाल तर महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. तर तुमच्यासाठी म्हशी आणि गाई ह्या तुम्हाला अनुदान मिळत असते, तर सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला इथे अनुदान मिळत असते. संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर बघा मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत तुम्हाला इथे दुधाळ गाई आणि दुधाळ म्हशी इथे मिळत असते मित्रांनो. तर म्हशीकरिता तुम्हाला अनुदान इथे दिलेलं जात असते, जसे की दुधाळ गाई आहे आणि दुधाळ म्हशी आहे. तर दुधाळ गाईसाठी तुम्हाला ऐंशी हजार रुपये इथे अनुदान दिलं जात असतो. त्यासाठी दुधाळ म्हशीसाठी तुम्हाला सत्तर हजार रुपयेपर्यंत इथे अनुदान तुम्हाला दिले जात असतो. आता तुम्हाला अप्लाय कसं करायचं त्याचा प्रश्न पडत असेल तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या सी एस सी सेवा केंद्र किंवा नेट कॅफेमध्ये जाऊन साध्या पद्धतीने अप्लाय करू शकता. त्या व्यतिरिक्त तुमच्या स्मार्टफोनवरती किंवा लॅपटॉपवरती तुम्ही घर बसल्या अप्लाय करू शकता. तर मी वेबसाईटची लिंक देखील इथे देत आहे मित्रांनो. तर या पद्धतीची लिंक आहे मित्रांनो, तुम्ही या लिंकवर या लिंकच्या माध्यमातून गुगल क्रोम आणि गुगलच्या माध्यमातून तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो घर बसल्या. तर अशा पद्धतीची आजची माहिती होती मित्रांनो. शेतकरी असाल तर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे मित्रांनो. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला डेली भेटत राहणार मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.